तुम्ही आज या परीक्षा हे करतायत आणि तुम्ही आज आणखी तुम्ही इथेच न थांबता तुम्ही आज तुमच्या एक अ, शिक्षण देण्याचं किंवा ज्ञान देण्याचं पण काम तुम्ही तुमच्या कामासोबत सुरू ठेवलेलं आहे.
हं. येस.
या सर्व गोष्टींमध्ये एक महत्त्वाचा विषय जसं मी पुन्हा उल्लेख करतो की वेळेचं खूप महत्त्व असतं. ह्या वेळेचं व्यवस्थापन, ह्या वेळेचं नियोजन, एक वेळेची बांधणी, या सगळ्या गोष्टी त्याच्यासोबत जोडून धरणे, हे तुम्ही कसं केलं किंवा कोणाचा हात होता?
पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगू मी, बहुतेक ठिकाणी तुम्ही ऐकलं असेल टाईम मॅनेजमेंट वगैरे, वेळेचं नियोजन वगैरे.
हं. हां, बरेच असे वर्कशॉप पण घेतले जातात
वर्कशॉप असतात, मोटिव्हेशनल स्पीकर वगैरे येऊन तुम्हाला चार गोष्टी सुनावून जातात देखील, राईट?
हां. हं, हं. हो.
मी माझ्या लाईफमध्ये कधी जास्त वेळेचं नियोजन एकदम ओव्हर नाही केलं मी. म्हणजे काही काही लोकं कसं असतं तुम्हाला माहिती आहे का? वेळेचं नियोजन करणार, टाईम टेबल बनवणार, मग ते चिपकवणार भिंतीवरती वगैरे, पण ते प्रॉपरली कोणी फॉलो करत नाही. मोस्टली लोकं नाईंटी पर्सेंट लोकं फॉलो करत नाहीत. ते बनवणार टाईम टेबल वगैरे, असं उद्या सकाळी मी पाच वाजता उठणार, मग नंतर मग पुस्तक वाचणार वगैरे, हे करणार, ते करणार. ते केल्यानंतर मग मी मोस्टली नाईंटी पर्सेंट लोकं पाच वाजता उठत नाहीत.
हं, हं.
फक्त ते बनवलेलं असं टाईम टेबल फक्त चिपकवलंय, ते फक्त तेवढ्यापुरतंच राहतं. मग त्यातलं हंड्रेड पर्सेंट डेडिकेशन कोणीही नाईंटी पर्सेंट लोकं नाही करत, I think so. त्यामुळे मी ह्या भानगडीत नाही पडलो की टाईम टेबल वगैरे बनवावं वगैरे. येस, मी टाईम टेबल वगैरे बनवायचो, पण शाळेत असताना किंवा कॉलेजमध्ये इलेवन ट्वेल्थपर्यंत मी मी ते टाईम टेबल, वेळेचं नियोजन वगैरे करणं ह्या गोष्टी केलेल्या आहेत आणि त्या मी कधी कधी फॉलो देखील केल्या टाईम टेबल वाईज, कधी कधी फॉलो देखील नाही केल्या.
शाळेत. म्हणजे बारावी पर्यंत तुम्ही ते हां. हं.
प्रामाणिकपणे सांगतो, मी नाही केल्या फॉलो.
नाही का.
पण नंतर मग ट्वेल्थ नंतर मग माझा अप्रोच बदलला. मी फक्त इतकंच डिसाईड केलं होतं, एवढंच मला फक्त माहिती आहे की आपला प्रत्येक जो मिनिट आहे किंवा सेकंद आहे तो चांगल्या गोष्टींसाठी आपला स्पेंड केला गेला पाहिजे. आपल्याला वेळ वाया नाही घालवायचा, मग ते काही असो.
गेलं पाहिजे.
जर मी आता फ्री आहे तर मी फ्री बसून फक्त टाइमपास करणं वगैरे, रील्स वगैरे बघणं किंवा सोशल मीडिया बघणं ह्या गोष्टी नाही करू शकत. मी माझ्याकडे वेळ असेल तर तो मी वेळ कुठे ना कुठे चांगल्या गोष्टीसाठी, माझ्या भवितव्यासाठी स्पेंड करणार, एवढं मला माहिती आहे. तर मी ट्वेल्थ नंतर तोच अप्रोच ठेवला.
हं, हं, हं.
मग मी जर फ्री असेल तर एखादी मॉक टेस्ट देणं किंवा एखादा व्हिडिओज वगैरे बघणं, नॉलेजेबल व्हिडिओज बघणं, याच गोष्टी मी केल्या किंवा पुस्तकं वाचणं.
हं.
मला फक्त इतकंच माहिती आहे, आता देखील मला इतकंच माहिती आहे की वेळ आपला वाया नाही घालवायचा आहे. वेळ खूप महत्त्वाचा आहे.
हं.
The most expensive thing in the world is your time.
हं, हं.
त्यामुळे मी वेळ वाया नाही घालवत कधीच.
ओके. आता तुम्ही जसं वेळेचं सांगितलं की वेळ वाया न घालवणे हेच खूप मोठं उद्दिष्ट आहे नियोजन करण्यापेक्षा, असं तुमचं म्हणणं आहे.
Yes, yes. Yes, yes, yes.
तर या वेळेसोबत या वेळेच्या व्यवस्थापनेबद्दल, वेळ न वाया घालवणे, यासोबत तुम्ही जे आता परीक्षा वगैरे आहेत त्या यशस्वी झालात. यामध्ये तुमची अभ्यासाची पद्धत कशी होती किंवा अभ्यासाची रचना की अ, कारण अ, जसं परीक्षा बघितल्या वेगवेगळा सिलेबस असतो, त्याचे अभ्यासाचा विषय वेगळे असतात, त्याच्यामध्ये मॅथ्स आहे, मग ह्या गोष्टी पण कशा तुम्ही
Mostly मोस्टली कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा सिलेबस किंवा पॅटर्न तुम्ही बघाल ना तर ऑलमोस्ट सिमिलर्स आहेत.
हां.
जे आपलं जनरल अवेअरनेस आहे, history, geography, polity, economics, environment, आणि अपार्ट फ्रॉम that maths असतं, रिझनिंग असतं आणि इंग्लिश असतं.
हं, हं.
हेच पॅटर्न मोस्टली कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्समध्ये आहे. मी मोस्ट तुम्हाला आधी पण मी एक्सप्लेन केलेलं आहे, मी मोस्टली मॉक टेस्टवरती जास्त डिपेंड राहिलो. मॉक टेस्ट देणं हाच माझा यशामागचा सर्वात मोठा सिक्रेट आहे असं तुम्ही म्हणू शकता किंवा रहस्य आहे तुम्ही असं म्हणू शकता. Mock test,
हं.
that's it. वेळ वाया न घालवणं याचा अर्थ असा नाही की बघा, वेळ वाया घालवूच नये पहिली गोष्ट तर, पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही तुमचं माइंड देखील रिलॅक्स न करावं. माइंड रिलॅक्स करण्यासाठी बघा, कधी कधी आपल्याला ना असं होतं की वर्कलोडमुळे किंवा जास्त स्टडी केल्यामुळे बर्नआउट देखील होऊ शकतं.
हं.
म्हणजे आपल्याला स्ट्रेस पण फील होऊ शकतं. त्यामुळे थोडाफार काही अर्धा तास किंवा you can say one hour तुम्ही तुमच्या हॉबीजमध्ये देखील स्पेंड करू शकता. मग ती हॉबी काही असू शकते. So it can be book reading, otherwise ती तुम्ही टी व्ही देखील बघू शकता. तुम्ही आपल्या नातेवाईकांसोबत, पॅरेंट्ससोबत देखील इंटरॅक्शन करू शकता.
तुमच्या अशा कोणत्या हॉबी आहेत का सर?
Yes, definitely. मी मोस्टली YouTubeचे नॉलेजेबल व्हिडिओज बघतो जेव्हा केव्हा मी फ्री असेल तेव्हा. अदरवाईज पॅरेंट्सशी डिस्कशन देखील होतं कधी कधी, पॅरेंटशी संवाद साधणं देखील होतं कधी कधी.
म्हणजे हं, हं, हं.
येस.
ठीक आहे. आता तुम्ही अ, यापूर्वी पण एक बोलता-बोलता आईंचा एक तुम्ही उल्लेख केला होता तुमच्या अ, जॉबच्या ज्यावेळी तुम्ही सोडला होता तो पहिला जॉब, त्यावेळी पण तुम्ही पालकांचा हे केलं, आई-वडिलांचा केला. आत्ताही तुम्ही आई-वडिलांशी चर्चा करता. हॉबीजमध्ये तुम्ही सांगितलं, की मोस्टली अशी हॉबीज नसते कोणाची, की घरातल्यांशी संवाद करावा ही माझी हॉबी आहे. तर याच प्रश्नाकडे मी आता येतो, की तुम्ही ते हॉटेलचा पण एक तुम्ही मध्ये व्य व्यवसाय सुरू केला होता तुमचा P H D burgers वगैरे.
P H D burgers.
त्यामध्ये तुम्ही सांगितलं, की माझ्या आई-वडिलांचा खूप याच्यामध्ये माझा सपोर्ट होता, एक फॅमिली सपोर्ट होता. तर मी आता फॅमिली क्वेशनकडे येतो किंवा एक त्या परी तुमचा फॅमिली सपोर्टच्या प्रश्नाकडे येतो, की या सर्व गोष्टींमध्ये तुम्ही आज इथं आहात किंवा तुमच्याकडे आज जे यश आहे, आई-वडिलांचा याच्यामध्ये कसा रोल होता आणि आजही ते तुम्हाला कसे सपोर्ट करतात किंवा तुमचं त्यांच्यासाठी आज काय देणं आहे तुम्हाला असं वाटतं?
ओके. आई-वडिलांचं बघा, पहिली गोष्ट म्हणजे जे काय आज मी आहे ते आई-वडिलांमुळेच आहे. त्यांनी मला शिक्षण दिलं, लहानापासून मला मोठं केलं.
हं.
शिक्षण देणं हेच त्यांचं जे मोठं कर्तव्य त्यांनी पार पाडलं, त्यामुळेच मी आता सध्याला इथे आहे. तर माझ्या आई-वडिलांचा खूप मोठा रोल आहे माझ्या लाईफमध्ये, हे मी स्पष्टपणे सांगू इच्छितो. नेक्स्ट वन थिंग म्हणजे येस, आता प्रॅक्टिकली स्पीकिंग तर आईचा जास्त सपोर्ट आहे प्रत्येक गोष्टीमध्ये, जे काही असो, मग कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असो किंवा बिझनेस असो किंवा इवन ते पी एच डी बर्गर सुरू करणं असो, त्यामध्ये आईनेच मला जास्तीत जास्त सपोर्ट केलेला होता.
हं, हं.
त्यामुळे आईचा हा इमोशनल सपोर्ट आहे, ती सर्वात मोठी माझी शक्ती आहे असं मी म्हणू शकतो. आणि वडिलांचा देखील सपोर्ट असतो, पण थोडीफार वडिलांची विचारसरणी माझ्या विचारसरणीशी जुळत नसल्यामुळे काही गोष्टी वेगळ्या असू शकतात वडिलांच्या बाबतीत.
हं.
अ, प्रेक्षकांना मी सांगू इच्छितो, मी पर्सनली सरांचे अ, सरांच्या गेले एक अडीच तीन वर्ष मी सरांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. सरांचे जे न मोबाईल नंबर आहे किंवा त्यांचे व्हॉट्सॲप स्टेटस वगैरे आहेत, त्यांच्या कामाविषयी तर ते ॲक्टिव्हली किंवा बोलतच असतात, व्यक्त नेहमी होत असतात. परंतु ज्यावेळी आईचा विषय येतो, त्यांचे आईंविषयी पण भरपूर असे स्टेटस मला पाहायला मिळतात. बाकी मी त्यांच्या कामाविषयी आणि आईंविषयीच त्यांच्या आजपर्यंत मी त्यांच्या नंबरवरती किंवा व्हॉट्सॲपला स्टेटस बघितले. तसं सरांनी सांगितलं की एक आईंना त्यांचा आईंचा खूप मोठा तुम्हाला आधार आहे किंवा तीच तुमची शक्ती आहे.
हं.
तर आता मी सरांच्या हा झाला एकदम सर तुमचा आत्तापर्यंतचा प्रवास वगैरे तुम्ही कसं केला आणि परंतु तुम्ही अजून इथे थांबलेला नाही आहे सर, तुम्ही आज इतर ॲक्टिव्हिटीही करता आहात.
नाही. मी ॲक्चुअली पहिली गोष्ट म्हणजे मी विचार करत होतो की हा इंटरव्ह्यू मी किंवा पॉडकास्ट आपण करावा की नाही करावा.
हं.
कारण माझं अजून देखील असं म्हणणं आहे की हा पॉडकास्ट अजून तीन वर्षानंतर किंवा चार वर्षानंतर झाला असता तरी मला एकदम सॅटिस्फाय वाटलं असतं. कारण अजून देखील मी माझ्या यशाशी सॅटिस्फाईड नाही आहे. मला अजून लाईफमध्ये आहेत, अजून मोठी स्वप्न आहेत, जी फायनान्शियल किंवा इव्हन करिअर रिलेटेड अजून पण माझे काही गोल्स आहेत, ते मला अचीव्ह करायचे आहेत.
हं, हं. हं, हं.
मी इथपर्यंत थांबू इच्छित नाही.
हं, हं, हं. हे तुम्ही आज तुम्ही इथं अजून थांबला नाही, जसं तुम्ही म्हणताय की स्वतः थांबला नाही, तुम्ही इतरही तुमच्या काम तुम्ही सेवा बजावत आहात बजावत आहात महाराष्ट्र शासनामध्ये तुम्ही सरकारी सेवा देत आहात, पण तुम्ही इथंच न थांबता आज तुम्ही तुमचे म्हणजे क्लासेसही आहेत किंवा तुम्ही आज इंग्लिशसारखा विषय म्हणजे मध्ये एक एक आर्टिकल आलं होतं की केवळ इंग्लिश नसल्यामुळे इंग्लिश बोलता न नस बोलता येत नाही विद्यार्थ्यांना आणि ते विद विद्यार्थी पदवीधर आहेत आणि असे किती ऐंशी ते पंच्याहत्तर एक आर्टिकल होतं, त्याच्यामध्ये असा एक लेख आला होता की ऐंशी ते पंच्याऐंशी विद्यार्थी जे पदवीधर आहेत ज्यांना इंग्लिश न बोलल्यामुळे बोलता येत नसल्यामुळे जॉब नाही आहे सर.
हं. हं. हं.
एक English coach म्हणून जर तुम्ही एक सरकारी सेवक तर आहात, परंतु एक इंग्लिश कोच म्हणून एक इंग्लिश तुम्ही शिकवता किंवा आणखी कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तुम्ही तयारी करून घेता मुलांची, तर याविषयी तुम्ही काय सांगाल?
Definitely. फर्स्ट ऑफ ऑल, इंग्लिश बोलणं ही आजच्या काळाची गरज आहे. कारण आपल्याकडे जे मोस्टली विद्यार्थी येतात ते most of them interview fail झाल्यामुळेच ते क्लासेस जॉईन करतात.
हं.
किंवा काय काय असे देखील पालक देखील आहेत, हाऊसवाईफ्स आहेत, गृहिणी आहेत, ते पॅरेंट्सला पॅरेंट्स मिटिंगला जेव्हा ते जातात तेव्हा त्यांना इंग्लिश बोलता येत नाही किंवा टीचर्स इंग्लिशमध्ये बोलतात ते त्यांना समजत नाही, ते डील करू शकत नाही.
हां. हं.
त्यामुळे हाऊसवाईफ्स देखील आपल्या इथे इंग्लिश क्लासेस जॉईन करतात.
हं.
तर इंग्लिश बोलणं ही आजच्या काळाची गरज आहे, कारण इंग्लिश ही एक ग्लोबल लँग्वेज आहे, इंटरनॅशनल लँग्वेज आहे. त्यामुळे भले तुम्हाला मराठी, हिंदी किंवा फ्रेंच वगैरे बाकी भाषा येत नसतील, पण इंग्लिश आलीच पाहिजे, कारण English it's an interna international or you can say global language.
हं. हं.
So
तुम्ही काय सांगाल म्हणजे विद्यार्थ्यांना की थोडंसं आपले जे प्रेक्षक आहे म्हणजे इंग्लिश त्यांचं डेव्हलप करण्यासाठी किंवा एक spoken English वगैरे?
First of all see, जर तुम्हाला तुमचं इंग्लिश कम्युनिकेशन डेव्हलप करायचं असेल तर सर्वात महत्त्वाची गोष्ट असते वातावरण.
हं.
ॲक्च्युली आपल्याला ते वातावरण लाभत नाही, कोणी आपल्याशी मोस्टली इंग्लिशमध्ये बोलत नाही.
हं, हं.
जर ते एकदा वातावरण आपल्याला लाभलं तर आपण हळूहळू तुटकं फुटकं का होईना आपण बोलायला स्टार्ट करतो आणि डे बाय डे आपल्यामध्ये इम्प्रूव्हमेंट होते. बट नुसतं ते वातावरण लाभणं महत्त्वाचं नाही आहे.
हं,
ते वातावरण लाभल्यामुळे जास्तीत जास्त तुमचा confidence level day by day grow होईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल, तुमची भीती निघून जाईल.
हं.
पण त्यासोबत तुम्हाला प्रॉपर नॉलेज देखील भेटलं पाहिजे. तुम्हाला तुमची वोकॅबलरी स्ट्रॉंग करायची आहे, तुम्हाला तुमचं सेंटेन्स फ्रेमिंग प्रोसेस देखील इम्प्रूव्ह करायचं आहे आणि त्यामुळेच आपल्या इंग्लिश स्पीकिंग क्लासेसमध्ये आपण ह्या फॅक्टर्सवरती काम करतो आणि त्यामुळेच आपल्या मोस्टली स्टुडंट्सला रिझल्ट भेटतो. त्यांना English at the end of the course का होईना, पण त्यांना फ्लुएंटली इंग्लिश बोलता येतं.
हं. आणि त्यासोबत तुमचे स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्ही I B P S असू द्या, एस एस सी असू, म्हणजे विविध ज्या स्पर्धा आहेत स्पर्धा परीक्षा, त्याचंही तुम्ही मार्गदर्शन करता. त्याविषयी काय सांगाल प्रेक्षकांना?
येस, डेफिनेटली.
किंवा अ, आणि आणखी एक महत्त्वाचं सर म्हणजे ह्या वेगवेगळ्या परीक्षा असताना त्या एका वेळी कशा टार्गेट कराव्या, टार्गेट न करता त्या क्रॅक कशा कराव्या, याविषयी काय सांगाल एक थोडक्यात तुम्ही?
सध्याला आपल्याकडे बघा, फ्रँकली स्पीकिंग तुम्हाला सांगू इच्छितो की जेवढ्या स्पर्धा परीक्षा आहेत त्यांचं पॅटर्न ऑलमोस्ट एकच आहे, सिलेबस ऑलमोस्ट एकच आहे.
हं, हं.
त्यामुळे तुम्ही फक्त M P S C, U P S C target करण्याऐवजी तुम्ही अदर एक्झाम्सला देखील टार्गेट करू शकता. For example S S C असो, I B P S असो, अदरवाईज इन्शुरन्स कंपनीज आहेत, एल आय सी वगैरे, त्या एक्झाम्स देखील तुम्ही टार्गेट करू शकता, जेणेकरून तुमचा ॲटलिस्ट एक गव्हर्नमेंट जॉब सिक्युअर होऊन जाईल.
हं. हं.
मग त्यानंतर तुम्ही एम पी एस सी किंवा यू पी एस सीसाठी ट्राय करू शकता, कारण M P S C, U P S सीमध्ये कॉम्पिटिशन खूप जास्त आहे. तसं एस एस सीमध्ये पण खूप आहे आणि I B P एसमध्ये पण खूप कॉम्पिटिशन जास्त आहे. आता कुठलीही अशी गव्हर्नमेंट एक्झाम नाही ज्यामध्ये कॉम्पिटिशन नाही आहे.
हं. हं.
कॉम्पिटिशन सगळीकडे आहे, पण तुम्ही ॲटलिस्ट ह्या एक्झाम देखील ज्या आहेत लोअर ग्रेड्सच्या त्या टार्गेट करू शकता, अ, ज्या group B, group C officers लेवलच्या एक्झाम ज्या आहेत त्या.
तुम्ही आता जसं सर यू पी एस सीचा उल्लेख केला, गेल्या एक पंधरा वीस दिवसापूर्वीच यू पी एस सीचा निकाल लागला दोन हजार चोवीसच्या परीक्षा, त्याच्यामध्ये बिरदेव ढोणे हे नाव खूप चर्चेत राहिलं होतं मीडियामध्ये.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
अशा वेळी ज्यावेळी मुलं बघतात की एवढं यश मिळतं किंवा त्यांचा मान सन्मान होतो आणि एक असा गट असतो किंवा अशी एक विद्यार्थ्यांची भावना होते की हा जर करू शकतो तर मी का करू शकत नाही, आणि भरपूर विद्यार्थी यू पी एस सीला टार्गेट करतात किंवा एम पी एस सी देण्याचा विचार करतात.
हम्म.
त्यावेळी नेमकं विद्यार्थ्यांनी काय बघून या स्पर्धा परीक्षेच्या, मग जसं तुम्ही या सांगितलं I B P S वगैरे बँकिंग एक्झाम, इथं स्टाफ सिलेक्शनच्या, तर काय त्यांनी क्रायटेरिया आखला पाहिजे स्वतःबद्दल किंवा की मी ही क्रॅक करू शकतो किंवा किंवा मी ही ॲपियर केली पाहिजे परीक्षा, काय त्यांनी याच्यामध्ये अ, अ, काय बोलतो त्याला, मूल्यमापन कसं केलं पाहिजे याचं?
ओके, फर्स्ट ऑफ ऑल बघा, बिरदेव यांनी जे यश मिळवलं, आता ते सध्याला I P S म्हणून त्यांची नियुक्ती आता झाली असावी, राईट?
हां.
त्यांचं सिलेक्शन झालं आहे.
हां.
ओके, नियुक्ती देखील आता होऊन जाईल, नो इश्यूज. तर ऑफकोर्स त्यांना ते क्रेडिट भेटलं पाहिजे, तेवढं त्यांना मीडिया फुटेज देखील भेटलं पाहिजे, नो डाऊट. त्यांनी संघर्ष केला आहे, ते कुठे एकेकाळी मेंढपाळ होते वगैरे, राईट? तर त्यांनी जो संघर्ष केला आहे तो मीडियासमोर, लोकांसमोर दिसलाच पाहिजे. अल्टिमेटली त्यांनी जी एक्झाम आता पास केलेली आहे, ती एक्झाम पास करण्याआधी जो संघर्ष केला आहे तो त्यांनीच अनुभवला आहे. लोकांना किंवा अदर लोकांना याच्याविषयी माहिती नाही आहे, आपल्याला पण माहिती नाही आहे. त्यामुळे त्यांनी जो काही संघर्ष केला आहे त्याचं श्रेय त्यांना भेटलं पाहिजे.
इव्हन तुम्ही सर सुद्धा. हां.
पण याचा अर्थ असा नाही की तो I P S झाला किंवा त्यांनी ही एक्झाम पास केली, मग आपण का नाही करू शकत? किंवा बघा, त्यांना मोस्टली पॅरेंट्स लोकं कंपॅरिझन करतात, बघ तो मेंढपाळ असून देखील त्यांनी एक्झाम पास केली वगैरे, मग तू का नाही करू शकत?
नाही, इव्हन सर तुम्ही सुद्धा आज ज्या प्रकारे तुम्ही आज एवढं यश हे केलेलं आहे, आज जे हा व्हिडिओ पाहणार आहे तेही बोलू शकतात की सर करू शकतात तर मी करू शकतात. एक वास्तविकता काय ठेवली पाहिजे त्यांनी?
वास्तविकता अशी असली पाहिजे. बघा कसं आहे, एखाद्या व्यक्तीला त्या फील्डमध्ये यश भेटलं याचा अर्थ असा नाही की तुम्हाला देखील त्याच फील्डमध्ये यश भेटेल. तुम्हाला मे बी तुमचं फील्ड वेगळं असू शकतं, सिंगिंग, डान्सिंग, अदरवाईज कुठलं क्रिएटिव्ह आर्ट्स वगैरे. तर तुमचं फील्ड पहिले तुम्ही ओळखणं खूप महत्त्वाचं आहे. त्या व्यक्तीला तो I P S झाला म्हणून आता आपण देखील I P S होणं किंवा I P S व्हावं आणि त्याच्यामागे आपण धावत जावं किंवा तेच फॉलो करावं, इन्स्पायर व्हावं. पण ते मोटिवेशन, ते इन्स्पिरेशन तुमच्यासोबत हार्डली दोन तीन महिने राहील, लाँग टाईमसाठी राहणार नाही आणि मे बी तुम्ही त्यामध्ये अपयशी होऊ शकता. त्यामुळे फक्त एखाद्या व्यक्तीने त्या फील्डमध्ये यश मिळवलं याचा अर्थ असा नाही की तुम्हाला देखील त्या फील्डमध्ये यश भेटेल. त्यामुळे तुलना करणं आणि त्याच गोष्टीमागे भागणं, धावणं हे योग्य नाही आहे असं मला वाटतं, इन शॉर्ट.
आता हे झाले विद्यार्थ्यांच्या दृष्टीने. पालकांना तुम्ही काय सांगाल? कारण पालकांचाही खूप मोठा रोल असतो की ह्या अशा गोष्टी ज्यावेळी घडतात किंवा असे व्हिडिओ बघितले जातात पालकांकडून, त्याच्यावर त्याचा परिणाम डायरेक्ट विद्यार्थ्यांवर होतो.
सर्वात आधी पालकांनी आपल्या पाल्याचा किंवा विद्यार्थ्यांचं तुलना, त्यांची तुलना दुसऱ्यासोबत करणं बंद करावं. तुलना करून काही अर्थ नाही आहे. पहिलं पालकांनी ओळखलं पाहिजे की आपल्या पाल्याचा कल कुठल्या गोष्टीकडे आहे आणि त्या गोष्टीकडे किंवा त्या फील्डसाठी पालकांनी पाल्याला प्रोत्साहन देणं खूप महत्त्वाचं आहे.
हं, हं.
त्यामुळे तुलना करणं किंवा पाल्याला डिमोटिवेट करणं हा पालकांचा रोल नसावा माझ्या मते तरी.
आता दहावी बारावीचे रिझल्ट जाहीर झाले आहेत गेल्या आठवड्याभरामध्ये. त्या विद्यार्थ्यांना तुम्ही काय सांगाल की या सरकारी सेवेच्या परीक्षा असतील, यामध्ये यायचं असेल तर काय करायचं आहे?
डेफिनेटली दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांनी जर त्यांना
किंवा जसं इंग्लिशचं पण आहे, इंग्लिशला धरून, इंग्लिश बोलण्याचं धरून आणि या स्पर्धा परीक्षा आहेत I B P S staff selection, याविषयी दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना सांगायचं.
ओके सर, दहावी बारावीचे विद्यार्थी आहेत, फर्स्ट ऑफ ऑल इंग्लिशविषयी बोलतो सर, त्यांनी तर डेफिनेटली त्यांना फ्लुएंटली इंग्लिश बोलता आलंच पाहिजे, कारण ते टेन्थ पास आहेत किंवा ट्वेल्थ पास आहेत. पुढे जाऊन त्यांना जॉबच करायचा आहे, मग तो गव्हर्नमेंट जॉब का असो किंवा इव्हन प्रायव्हेट जॉब का असो, English language is must everywhere. सगळीकडे इंग्लिश लँग्वेजचं महत्त्व वाढलेलं आहे. त्यामुळे जर त्यांनी आता टेन्थ आणि ट्वेल्थ पास केले तर त्यांनी फटाफट इंग्लिश स्पीकिंग क्लासेस आपल्या इथे जॉईन करू शकतात. अदरवाईज ते स्वतःहून देखील घर बसल्या बसल्या यूट्यूबवरती इंग्लिश क्लासेस बघून स्वतःचं इंग्लिश इम्प्रूव्ह करून घेऊ शकतात.
हं, हं.
ओके, तर इंग्लिश त्यांनी डेफिनेटली त्यावरती काम केलं पाहिजे जर त्यांचं इंग्लिश एकदम वीक असेल तर. You should be able to speak flawless English, then only you can create some sort of impact in the society, in uh, your career and job, whichever you want to pursue.
हं, हं.
Okay, तर हे झालं इंग्लिश विषय.
इंग्लिशसाठी.
नेक्स्ट वन थिंग, जे टेन्थ पास आहेत, ट्वेल्थ पास आहेत किंवा टी वाय पास आहेत, त्यांनी डेफिनेटली गव्ह आता टेन्थ पासवाल्यांनी देखील टेन्थ पास झाल्यानंतर गव्हर्नमेंट एक्झामची तयारी सुरू केली पाहिजे. कारण बहुतेक गव्हर्नमेंटचे जॉब्स, काय काय जॉब्स असे आहेत जे टेन्थ पास एलिजिबल आहेत त्या जॉबसाठी. तुम्ही टेन्थ पास आहात, तुम्ही S S C M T एसची एक्झाम द्या.
हं.
अनेक एम टी एस लेवलच्या एक्झाम्स आहेत, ग्रुप सीच्या एक्झाम्स आहेत, तुम्ही त्या एक्झाम्स द्या. तुम्ही टेन्थ पास आहात, एका वर्षात तुम्ही एक्झाम पास केली, मे बी तुम्ही एक सरकारी कर्मचारी असू शकाल पुढच्या एक एका वर्षामध्ये. आणि तुमचा पेमेंट असेल स्टार्टिंगला मे बी कमी का असो पण चाळीस हजार रुपये पेमेंट असेल लगभग. तुम्ही टेन्थ पास केली आहे, एखाद्या व्यक्तीने, एखाद्या मुलाने टेन्थ पास केली आणि पेमेंट आहे त्याचा चाळीस हजार रुपये, तो पण एक गव्हर्नमेंट एम्प्लॉय होतोय एका वर्षामध्ये.
गव्हर्नमेंट
ही गोष्ट माझ्या मते तरी सोपी किंवा छोटी गोष्ट नाही आहे, I think so.
ही छोटी गोष्ट नाही नक्कीच. आणि एवढ्या मोठ्या स्पर्धेमध्ये एवढ्या लवकर सरकारी सेवेत जाणं ही खूप मोठी गोष्ट आहे सर.
आणि इव्हन ट्वेल्थ पास, आता जर तुम्ही ट्वेल्थ पास होता तर तुम्ही S S C C H S L किंवा अनेक अजून पण आर बी I attendant वगैरे ट्वेल्थ पासवाले देखील एलिजिबल आहेत बहुतेक गव्हर्नमेंट एक्झामसाठी.
हं.
तुम्ही ट्वेल्थ पास आहात, तुम्ही S S C C H S L crack करा. स्टार्टिंग पेमेंट आहे अराउंड फोर्टी एट थाउजंडच्या आसपास.
हं.
एट पे कमिशन लागू होईल पुढच्या वर्षापासून, राईट?
हो, आहे.
एट पे कमिशन एकदा लागू झालं तर मग तुमचे पेमेंट्स ऑलमोस्ट तीस ते तीस पर्सेंट तरी कमीत कमी वाढतील किंवा मे बी काय काय असं म्हणतात की डबल देखील होतील.
हं, हं, हं. हां, डबल होतील असं चर्चा आहे.
फर्स्ट ऑफ ऑल डबल होतील, मी तर म्हणतो ट्रिपल होतील. कारण एकदा आता बघा, तुमचं बेसिक एकदा वाढलं ना, फॉर फॉर एक्झाम्पल आता सपोज जो ट्वेल्थ पास एखादा विद्यार्थी आहे, त्यांनी S S C C H S एलची exam pass केली आहे, तो आता सध्याला फोर्टी एट थाउजंड पेमेंट घेत आहे.
हं.
त्याचं बेसिक सपोज असेल मे बी नाईन्टीन हंड्रेड, ठीक आहे, एकोणीसशे ग्रेड पेचा त्याचा जॉब असेल सपोज, तर त्याचं basic actually eight pay commission तो तुमचं बेसिक वाढेल.
हं, हं. हं, हं.
डी ए तुमचं D A that is D N S allowance, महागाई भत्ता तुमचा झिरो पर्सेंट होऊन जाईल, कारण तुमचं कमिशन एट पे कमिशन लागू आहे तेव्हा डी ए झिरो पर्सेंट होऊन जाईल, पण तुमचं बेसिक तरी वाढेल.
हं, हं. हं.
पण जसं जसं वेळ पुढे जाईल ना, तुमचा डी ए वाढणार. मग तो आत्ता सध्याला डी ए पंचावन्न टक्के आहे, शासकीय कर्मचाऱ्यांचा डी ए जो आहे तो पंचावन्न टक्के.
हं, हं.
मग तो डी ए हळूहळू वाढत जाईल. मग डी ए जेव्हा हळूहळू वाढत जाईल तोपर्यंत तुमचा जो एक फोर्टी एट पेमेंट आहे, definitely after two to three years तोच नाईन्टी सिक्स असेल, डबल पेमेंट.
Double payment.
म्हणजे दोन तीन वर्षांनी जेव्हा डी ए वाढत जाईल हळूहळू, तेव्हा तुमचा पेमेंट पण एकदम झपाट्याने वाढेल. गव्हर्नमेंट एम्प्लॉईजचा पेमेंट म्हणतो मी, ठीक आहे. जर एखादा आता S S C C G L through जो एखादा विद्यार्थी जॉईन होईल, ग्रॅज्युएट विद्यार्थी, इन्कम टॅक्स इन्स्पेक्टर बनेल किंवा जी एस टी इन्स्पेक्टर बनेल, त्याचा सध्याला पेमेंट आहे अराउंड एटी फाय थाउजंडच्या आसपास. एटी फाय थाउजंड एका शासकीय अधिकाऱ्याचा पेमेंट आहे एटी फाय थाउजंड.
हं.
जेव्हा एट पे कमिशन लागू होईल तोच payment maybe one lakh fifteen थाउजंडच्या आसपास जाईल.
ओके.
पण जेव्हा ते डी ए हळूहळू वाढत जाईल, five percent, ten percent, twenty percent, twenty five percent, fifty five percent जेवढा आता आहे तेवढा, तोच एक लाख दहा हजार पेमेंट दोन लाखपर्यंत पोहोचून जाईल पुढच्या दोन ते तीन वर्षामध्ये.
ठीक आहे. तर अ, आत्ता हा पॉडकास्ट वगैरे सगळं असं सुरू आहे. तुम्ही बऱ्याच गोष्टींवरती आज माझ्याशी चर्चा केली. <clears throat> परंतु आणखी शेवटचे माझे दोन प्रश्न आहेत तुमच्यासाठी. अ, त्यातला शेवटच्या मधला पहिले पहिला एक प्रश्न विचारतो तुम्हाला मी, की आता तुम्ही एक पुरवठा निरीक्षक म्हणून काम करतात आणि आज तुम्ही त्यासोबत तुम्ही शिक्षा देण्याचं किंवा एक शिकवण्याचं काम देखील सुरू ठेवलेलं आहे.
हं. हं.
म्हणजे तुम्ही थांबला नाही नोकरीमध्येच.
हं.
तर पुढे तुमचे काय लक्ष असणार आहेत किंवा काय गोल्स आहे, काय टार्गेट्स आहे, याविषयी काय सांगाल तुम्हाला? पुढे लक्ष
माझे पुढचे टार्गेट्स आणि गोल्सविषयी first of all frankly speaking बघा, तुम्हाला मी एकदम ऑनेस्टली सांगतो, मी गोल्स माझे टार्गेट्स डिस्क्लोज करत नाही जोपर्यंत मी ते अचीव्ह करत नाही तोपर्यंत.
अशी
त्यामुळे मी बिलीव्ह करतो की पहिले अचीव्ह करावं, बाकी दुनियानंतर बघेलच ना.
मग बोलावं.
नाही, दुनियानंतर बघेलच ना, बोलायची पण गरज नाही आहे.
हां, हां, बघेल. हो.
त्यामुळे दुनिया तर दिसेलच ना ते काय आहे ते.
दिसेलच.
त्यामुळे माझा असं बिलीव्ह आहे की पहिली मेहनत करावी, जेवढी पॉसिबल आहे तेवढी मेहनत पूर्ण झोकून द्यावं आणि ते लक्ष हासिल करावं, नंतर मग दुनिया तर बघेलच. त्यामुळे मी माझे गोल्स किंवा टार्गेट्स मोस्टली तरी रिव्हील करत नाही. I am extremely sorry for that.
ठीक आहे सर. परंतु शेवटचा आता जो माझा प्रश्न आहे, जसं तुम्ही बोला की तुम्ही टार्गेट तुम्ही सांगणार नाही किंवा त्यांचे काही गोल नाही, परंतु सर आता मला शेवटचा तुमचा हाच प्रश्न आहे की तुम्ही म्हटला होता की पदवीच्या काळामध्ये तुमच्या क- कॉलेजच्या काळामध्ये तुम्हाला असं वाटत होतं की एक माझ्यामध्ये लेखकचं हे आहे किंवा मी एक कवी किंवा एक रायटिंग करू शकतो.
हं. हं.
तुम मग तुम्हाला एखादी अशी आत्तापर्यंत आवडलेली कविता किंवा तुम्ही एखादी लिहिलेली दोन तीन ओळी असेल ते आम्हाला सांगावे किंवा एक दोन तीन ओळी बोलून दाखवावे सर.
ॲक्चुअली सध्याला तरी पहिली गोष्ट म्हणजे बघा, ही कविता जी छंद होता कवितेचा माझा, तो दहावीच्या आधी होता. तो सध्या तरी नाही आहे. त्याच्याशी माझा एक पर्सेंट देखील सध्याला कॉन्टॅक्ट नाही आहे किंवा टच नाही आहे. त्यामुळे ऑन कॅमेरा आता कविता बोलणं
दहावी तरी म्हणजे अशा एखाद्या कविता वगैरे म्हणजे अ, खूप अशा बाल कविता पण होत्या एखादी तरी.
ठीक आहे. सुरेश भट यांची दोन चार लाईन्स माझ्या लक्षात आहेत सध्या देखील, अजून देखील. तर मी प्रयत्न करतो, बट चुका असतील तर प्रेक्षकगण आणि आपण देखील माफी असावी. ठीक आहे?
एकदा सर, एक तुमची आवड आहे.
ओके, ठीक आहे. अ, सुरेश भट यांची एक कविता आहे, खूप फेमस आहे, गाजलेली कविता आहे ती. त्याच्या स्टार्टिंगच्या दोन चार ओळी जशा येतील तशा मी बोलून दाखवेल. ओके. विझलो आज जरी मी, हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने, पेटेन उद्या नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे, पुन्हा उडेन मी, अडवू शकेल मला अशी कोणतीही भिंत नाही. हे चार ज्या लाईन्स आहेत त्या सुरेश भट यांच्या आहेत. अ, ह्या लाईन्स तेव्हा देखील मी वाचल्या होत्या, त्यामुळे खूप हिंमत अ, आणि शक्ती मिळते आणि मोटिवेशन काइंड ऑफ लाईन्स आहेत ह्या अकॉर्डिंग टू मी.
हं, हं.
तर होप सो काही चुकलं असेल तर माफी असावी. ओके.
नाही, ठीक आहे. पण जर तुम्हाला वेळ जर मिळाला, आता तुम्ही एवढे आता अ, व्यस्त आहात वगैरे, पण जर तुम्हाला वेळ मिळाला तर तुम्ही लिहाल का?
हं.
किंवा तुमचा जो छंद आहे किंवा ते वाचण्याचा वगैरे?
ॲक्चुअली वेळेच्याच वेळेच्या अभावीच त्या गोष्टी सध्याला फॉलो करता येत नाहीत किंवा त्यांच्याशी कॉन्टॅक्ट तुट तुटलेला आहे, माझी लिंक तुटलेली आहे, असं आपण म्हणू शकतो.
हं. जर तुम्हाला वेळ जर मिळाला तर तुम्ही कादंबरी किंवा तुम्ही कवी किंवा जे रायटिंग्स वाचायला प्रेफर कराल का?
मोस्ट ऑफ the times मला असं वाटतं की माझ्या लाईफच्या काही लास्ट पिरियड्समध्ये, लास्ट इयर्समध्ये किंवा even mostly you can say forty plus नंतर मग मी पुन्हा त्याच गोष्टीकडे माझा कल असू शकतो.
हं.
कारण तेव्हा जास्त वेळ भेटू शकेल मला.
ठीक.
मग तेव्हा माझ्यातले अनेक विचार उफाळून बाहेर पड पडतील असं मला वाटतंय.
त्यावेळी तुम्ही त्या एक एका वयानंतर तुम्ही आम्हाला त्या स्वरूपात दिसाल असं का धरू शकतो आम्ही किंवा असं गृहीत धरू शकतो गृहीत धरू शकतो आम्ही.
असं तुम्ही गृहीत धरू शक येस.
त्या एका एका वयाच्या टप्प्यानंतर तुम्ही आम्ही तुम्हाला एक कवी किंवा एक अ, वैचारिक मांडणी करणारच
एवढं तर आहे की माझं आत्मचरित्र ॲटलिस्ट लिहेल at the end of the life.
म्हणजे आम्हाला तुम्ही लेखक स्वरूपात पण पाहायला मिळणार आहात. असं म्हणायला हरकत नाही.
You can say, तुम्ही असं म्हणू शकता.
हं, हं.
मी असं एकदम अ, ठामपणे सांगू शकत नाही या विषयी.
ठीक आहे. खूप खूप धन्यवाद सर. अ, आपण तुम्ही आम्हाला द केवल व्हॉइसला एवढा तुम्ही अ, वेळ दिला आणि आज जी चर्चा झाली आपण तुम्ही धन्यवाद.
My pleasure. ॲक्चुअली हे माझं सौभाग्य आहे की मी तुमच्या ऑडियन्स समोर आणि तुमच्यासमोर माझे हे विचार व्यक्त करू शकलो, तुमच्या प्रश्नांचे उत्तर देखील देऊ शकलो, माझ्या मनातल्या भावना देखील मी व्यक्त करू शकलो.
हं, हं. हं, हं.
हे माझं सौभाग्य आहे. अ, त्यामुळे धन्यवाद.
Thank you sir.
या.